पाकिस्तान भारतावर अणुबॉम्ब टाकू शकते का? मित्रांनो, अलीकडेच पहलगाममध्ये जे काही घडलं त्यानंतर पाकिस्तानकडून पुन्हा भारताला खुलेआम अणुयुद्धाची धमकी देण्यात आली आहे. पाकिस्तानचे मंत्री हनीफ अब्बासी म्हणाले, आमच्याकडे एकशे तीस अणुअस्त्र आहेत जी फक्त भारतासाठी ठेवलेले आहेत. त्यांनी उघडपणे सांगितलं की पाकिस्तानकडची गोरी, शाहीन, गजनवी यांसारखी क्षेपणास्त्रे भारताला लक्ष्य करत सज्ज आहेत. ते म्हणाले, जुल्फिकार अली भुट्टोंनी आम्हाला अणुअस्त्र दिली होती आणि जर भारताने आमचं पाणी थांबवलं तर आम्ही पूर्ण युद्ध पुकारू. पाकिस्तानचे हे अण्वस्त्र म्हणजे जर भारताने पाकिस्तानकडे जाणाऱ्या सिंधू नदीचं पाणी जर भारतामध्येच अडवलं तर आम्ही भारतावर अणुबॉम्बने हल्ला करू आणि आपल्या भारताने पाकिस्तानकडे जाणारं पाणी अडवलं देखील आहे. तर पाकिस्तानचे हे अण्वस्त्र केवळ प्रदर्शनासाठी नाहीत तर वापरण्यासाठी तयार आहेत असं ते म्हणाले. आणि जर पाकिस्तानकडे अण्वस्त्र फक्त दाखवण्यासाठी नाहीत वापरण्यासाठी आहेत तर मग भारताकडे सुद्धा एकापेक्षा एक जास्त बळकट अणुक्षेपणास्त्रे आहेत आणि जर ह्यावेळेस अणुवार झाला तर पाकिस्तान जगाच्या नकाशामध्ये सुद्धा दिसणार नाही. त्याचबरोबर ते असे म्हणाले की पाकिस्तानमध्ये हे अणुअस्त्र कुठे ठेवलेले आहेत हे कोणालाही माहित नाही, हे कोणालाही ठाऊक नाही, पण ते सगळे भारतासाठीच ठेवले आहेत आणि त्याचं लक्ष भारताकडेच आहे असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ही म्हणाले आहेत. त्याचबरोबर ते म्हणाले, जर भारताने आमच्यावर लष्करी कारवाई केली तर पाकिस्तान शेवटचा उपाय म्हणून अणुबॉम्ब वापरेल. म्हणजे भारताने पाकिस्तानवर जर कोणती कारवाई केली तर पाकिस्तान शेवटचा पर्याय म्हणून भारतावर अणुबॉम्बने हल्ला करेल असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री म्हणालेले आहेत. आणि त्यांचं विधान अगदी उग्र होतं. ते म्हणाले, पाणी आमचं आहे आणि ते वाहणार, जर पाणी नाही वाहिलं तर तिथून त्यांचं रक्त वाहणार. भारताने आमचं पाणी थांबवलं आहे त्यामुळे आम्ही त्यांच्या घरात घुसून मारू. पण खरंच पाकिस्तान भारतावर अणुबॉम्ब टाकू शकतो का? तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी तपासाव्या लागतील. पहिलं म्हणजे पाकिस्तानला हे राष्ट्रीयदृष्ट्या परवडू शकतं का? तर पाकिस्तानची आर्थिक स्थिती अत्यंत बिकट आहे, चलन फुगलेलं आहे, परकीय कर्ज वाढलेलं आहे आणि लोकांना अन्न पाणी मिळेना झालंय. म्हणजे पाकिस्तानमधल्या लोकांना अन्न पाणी देखील मिळणं कठीण झालेलं आहे आणि ह्यावरून हे हल्ल्याची गोष्ट करतात ते बी अणुबॉम्ब सारख्या हल्ल्याची. तर अशा वेळी अणुबॉम्ब टाकणं म्हणजे स्वतःच्या देशाचा विनाश ओढून घेणं आहे आणि हे पाकिस्तानला कळून पण चुकलेलं आहे. त्यामुळे त्यांचा लष्कर प्रमुख कधीच त्यांची सेना सोडून देश सोडून गायब झालेला आहे कुठेतरी. त्याचबरोबर पाकिस्तानला हे आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील परवडतं का? तर जर पाकिस्तानने अणुबॉम्ब वापरला तर U N, America, European Union, Russia यांसारखे शक्तिशाली देश त्यांच्यावर आर्थिक आणि लष्करी प्रतिबंध लावू शकतात. पाकिस्तान एकटा पडेल आणि त्याचं अस्तित्व धोक्यात येईल. त्याचबरोबर तिसरा पॉईंट आहे, पाकिस्तानला हे कायदेशीर दृष्ट्या परवडू शकेल का? तर अणुयुद्धासाठी आंतरराष्ट्रीय कायदे आणि प्रोटोकॉल आहेत. कोणीही सहज अणुबॉम्ब वापरू शकत नाही. फक्त जर समोरचा देश अणुबॉम्ब वापरतो तेव्हाच उत्तर देण्यासाठी अणुबॉम्ब वापरणं अधिकृत मानलं जातं. त्यामुळे जर पाकिस्तान आधी अणुबॉम्ब वापरतो तर तो आंतरराष्ट्रीय गुन्हेगार ठरेल. परंतु हे माहित आहे का की पाकिस्तानकडे अणुअस्त्र त्याचं सामर्थ्य कितपत आहे आणि काय आहे? तर पाकिस्तानकडे एकशे तीस अणुअस्त्र आहेत, छत्तीस हवाई मार्गाने चालणारी तर एकशे सव्वीस जमिनीवर चालणारे आहेत आणि आठ समुद्रातून चालणारे आहेत. प्रत्येक बॉम्बचा स्फोटक शक्ती कमीत कमी बारा किलो टन आहे.
जो हिरोशिमा बॉम्ब इतकी आहे. त्याची श्रेणी दोनशे ते दीड हजार किमी पर्यंत आहे. याचा अर्थ पाकिस्तानमधून दिल्ली, बिहार, महाराष्ट्र आणि इतर राज्यांवर सहज आक्रमण होऊ शकतं. शाहीन तीन या नावाची मिसाईल तर इतकी शक्तिशाली आहे की ती पाकिस्तानमधून थेट इस्रायलपर्यंत पोहोचू शकते. पण प्रश्न हा आहे की अणुबॉम्ब टाकणं म्हणजे आत्मघाताचं पाऊल आहे का? परंतु मित्रांनो, हे काहीच नाही, कारण ह्याच्यापेक्षा शंभर पटीने वेगवान आणि बळकट शस्त्रास्त्रे आपल्या भारतामध्ये आहेत. त्यामुळे भ्यायची आणि घाबरायची काहीच कारण नाही, कारण सध्या पाकिस्तान स्वतःच एवढा भेलेला आहे की त्यांच्या सैनिकांमधून देखील कित्येक लोक सेना सोडून गेलेले आहेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की येत्या काही काळामध्ये पाकिस्तानचं काय हालत होणार आहे. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की अणुबॉम्ब टाकणं म्हणजे आत्मघाताचं पाऊल आहे का? कारण भारताकडे सुद्धा मजबूत अणुअस्त्र आहेत. भारताची पॉलिसी आहे नो फर्स्ट यूज, म्हणजे भारत कधीच अणुबॉम्ब आधी वापरणार नाही. पण जर कोणी भारतावर अणुबॉम्ब टाकला तर भारत पूर्ण ताकदीनं उत्तर देईल. इतिहास काय सांगतो तर अठ्ठावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पाकिस्तानने सहा अणुचाचण्या करून स्वतःला अणुअस्त्र देश घोषित केलं. हे अणुअस्त्र खरं तर त्यांनी चीनच्या मदतीने आणि चोरट्या मार्गाने तयार केलं होतं. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताने पहिली अणुचाचणी केल्यावर पाकिस्तानमध्ये खळबळ उडाली होती. त्यांचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टोंनी सांगितलं की आम्हाला अन्न खायच्या जागेला घासफूस जरी खावं लागलं तरी चालेल, पण आम्ही अणुअस्त्र तयार करूच. चीनने पाकिस्तानला अणुअस्त्र बनवण्यासाठी तांत्रिक मदत केली. लिबिया आणि सौदी अरेबियाने त्यांना आर्थिक मदत केली. अब्दुल कादिर खान नावाच्या शास्त्रज्ञांनी नेदरलँडमधून एनरिचमेंटची तंत्रज्ञान चोरून आणली आणि पाकिस्तानमध्ये कहोटा नावाच्या ठिकाणी प्रयोगशाळा उभारली.
युरेनियम चीनने
चीनने पाकिस्तानला अणुबॉम्ब तयार करण्याचा डिझाईन दिला. इतकंच नाही तर एकोणीसशे नव्वद मध्ये चीनने स्वतःच्याच जमिनीत पाकिस्तानला पहिली चाचणी करण्याची परवानगी दिली. त्यामुळे पाकिस्तानने स्वतःचा बॉम्ब चायनामध्ये टेस्ट केलं. म्हणजेच मित्रांनो, पाकिस्तानने त्यांची पहिली अणुचाचणी चीनमध्ये केलेली आहे, ती बी चीनच्या मदतीने, आणि ती पण अशा भुरट्या पद्धतीने, चोरट्या पद्धतीने, आणि ह्याच्या जोरावरती ते भारताला धमकवत आहेत. पण पाकिस्तान विसरला आहे की त्याचा बाप कोण आहे. तर मित्रांनो, आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया की पाकिस्तानकडे अणुअस्त्र आहेत, पण ते त्याचा वापर करणार का? याचं उत्तर आहे फारच कमी शक्यता आहे, कारण अणुबॉम्ब वापरणं म्हणजे स्वतःच्या देशाचा विनाश. भारत एक मजबूत देश आहे, अणुशक्ती आहे आणि त्याचा सर्जिकल स्ट्राईक किंवा बॅलिस्टिक मिसाईल सारख्या तंत्रज्ञानापुढे पाकिस्तानचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. त्यामुळे पाकिस्तान अणुबॉम्ब वापरेल का? कदाचित नाही. धमक्या देणं वेगळं आणि युद्ध करणं वेगळं. भारत शांतिप्रिय देश आहे, पण जर कोणी आपल्या आणि नागरिकांना धोका निर्माण करत असेल तर भारत त्याचं कडक उत्तर देऊ शकतो आणि ते उत्तर फक्त शब्दात नाही तर कृतीत दिसेल, जे की सध्या पहलगाम हल्ल्यानंतर दिसून येत आहे.
सीमेला.
तर मित्रांनो, तुमचं ह्या सगळ्या गोष्टीवरती काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर कोणत्या विशिष्ट टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर तो देखील सांगा, तो देखील आम्ही तुमच्यासाठी नक्की बनवू. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.